हीच साडी मी कशा पद्धतीने नेसली, कसं कसं मॅचिंग मॅचिंग केलं, कसे कसे ब्लाउजेस घेतले, ह्याचं संपूर्ण डिटेल्स मी तुम्हाला दाखवते. नमस्ते, मी गार्गी आणि माझ्या ह्या गणपती स्पेशल व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता गणपती स्पेशल व्हिडिओ म्हणजे काय वेगळं करणार आहे? गणपतीच्या सजावटी दाखवणार आहेस की घराची सजावट दाखवणार आहेस की काय मोदक वगैरे असं काय स्पेशल आहे का? तर नाही, आज तुमची सजावट दाखवणार आहे. ॲज युजल साड्यांचे काही वेगवेगळे प्रकार मी घेऊन आलेली आहे. स्पेशली नऊवारीमध्ये काहीतरी वेगळा ट्विस्ट आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सहावारीमध्ये तुम्ही इतके सारे माझे लुक्स बघितलेत, खूप सारे लुक्स आहेत सहावारीचे, खूप वेगवेगळ्या पद्धतीने ड्रेपिंग करून ऑलरेडी मी आधीच्या व्हिडिओजमध्ये दाखवलेला आहे सहावारीला. आता सहावारी साडी, नऊवारी साडी नाही, सहावारी साडी पण काष्टीमध्ये काय व्हेरिएशन्स करू शकतो का, तर गणपतीसाठी स्पेशली हे तीन लुक्स मी ह्या व्हिडिओमधून घेऊन आलेली आहे. आता काय स्पेशल ह्या लुक्समध्ये असणार आहेत, तर गणपतीला एवढे सगळे छान छान नटतात, घर छान सजवलं जातं, गौरी येणार असतात, खूप सारे पाहुणे येणार असतात, त्यासोबत तुम्हाला थोडासा काहीतरी ट्विस्ट किंवा याही वर्षी सेम नऊवारी साडी सेम का सहावारी साडी नेसायची आहे का, की त्याच्यामध्ये थोडासा ट्विस्ट करायचा आहे, यावेळेला फोटोजमध्ये काहीतरी वेगळा दिसाल, त्याच्यानंतरच रील्समध्ये खूप छान व्हेरिएशन्समध्ये दिसाल, खूप सारे फोटोज तुम्हाला सोशल मीडियाला टाकता येतील. जर तुम्ही चार चौघींपेक्षा वेगळा लुक केला तर तुम्ही नक्कीच या गणपतीला चार चौघींमध्ये उठून दिसाल. आता फक्त गणपतीच का, खूप सारे सण येणार आहेत, खूप सारे लग्नकार्य येतील आता तोंडावरती, तर ह्या सगळ्या लग्नकार्यांमध्ये, सगळ्या फेस्टिवलमध्ये हे नऊवारीचे काही ट्विस्ट मी तुम्हाला घेऊन आलेली आहे या संपूर्ण व्हिडिओमध्ये. आता ह्या नऊवारी सहावारी काष्टीमध्ये काही व्हेरिएशन्स मी घेऊन आलेली आहेच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप सगळे लुक्स फॉलो करा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी ड्रेपिंग केलेली आहे, कुठे पिन केलेले आहे, कसं कसं कॉन्ट्रास्ट मॅचिंग केलेलं आहे, कसं कसं मॅचिंग केलेलं आहे. आता तुम्ही माझे व्हिडिओ आधीपासून जर बघत असाल तर तुम्हाला कळलंच असेल की कस कोणत्या कलरवरती कोणता कलर छान पद्धतीने जाईल, कसं मोनोक्रोमॅटिक लुक करायचं, कसं कॉन्ट्रास्ट लुक करायचं, कसं मॅचिंग मॅचिंग करायचं. सो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. हा माझा पहिला लुक. आता तुम्हाला दाखवण्यासाठी ह्या लुकमध्ये मी जेगिन्स घातलेली आहे. तुम्ही थ्री फोर्थ कोणतीही लेगिन्स घाला, तुमच्या कम्फर्टच्या हिशोबाने तुम्ही घालू शकतात. ह्याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट करा, क नऊवारी सहावारी ह्याच्यामध्ये का इम्पॉर्टंट असतं, तर पाठीमागे काष्टा. मी ह्या तिन्ही लुक्समध्ये पाठीमागे काष्टा कॉमन ठेवलेला आहे, म्हणजे हा नऊवारीचा लुक झालेला आहे. आता ही माझी साडी आहे जी सहावारी साडी आहे, ह्याच्यावरती मी हा टॉप घातलेला आहे. हा छोटा क्रॉप टॉप आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट करायचं असेल ना, तर तुम्ही तुमच्या साडीला कॉन्ट्रास्ट मॅचिंग असा कुर्ता पण घालू शकता. कुर्ता पण खूप सुंदर दिसेल. फक्त हा मी शॉर्ट टॉप घातलेला आहे, ह्याचं कारण फक्त एवढंच की माझी ही खालची जी मी काय काष्टा नेसणार आहे किंवा धोती स्टाईल जी काय करणार आहे ना, ती चांगली उठून दिसावी.
स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओ बघूया. आता ह्यासाठी ह्या ड्रेपिंगसाठी स्पेसिफिकली जी पण साडी घ्याल ना ती एकदम कडक अशी नका घेऊ. ही माझी प्युअर सिल्कची, थोडीसा ह्याचा ड्रेप बघाल तर छान पद्धतीने ड्रेप पडतोय, अशी थोडीशी सॉफ्ट अशी सिल्कची साडी घ्या. ह्या साडीला अशा मध मधून व्यवस्थित कमरेला गाठ बांधा. आता ही उरलेली संपूर्ण साडी पाठीमागे अशा पद्धतीने खोचा आणि जो उरलेला पोर्शन आहे ना तो पुढे आणून तो टक इन करा. तर एका साईडला हा प्रॉपर तुम्हाला ही एक लाईन दिसेल, प्रॉपर बॉर्डरची एक लाईन दिसेल. आता सेम ॲज दुसऱ्या साईडने पण करायचं. दुसऱ्या साईडने पाठीमागे खोचा ती साडी आणि उरलेला संपूर्ण पोर्शन हा अशा पद्धतीने समोर आणायचा. दिसताना दोन्ही पण पॅनल खूप छान पद्धतीने गेलेले दिसले पाहिजेत. आता उरलेला कमर आता उरलेला हा पदराकडचा भाग, आपल्याला हा पदराकडचा भाग सध्या काही कामाचा नाहीये, तर तो डायरेक्ट ट्विस्ट करून ना कमरेच्या इथे खोचून टाका. अशा पद्धतीने ही धोती आणि ह्याच्यावरती हा टॉप झालेला. आता हा पदर आपण ऑलरेडी कमरेच्या इथे खोचलेला आहे, म्हणजे पदर कुठेच दिसत नाहीये. वरती पोर्शन पण खूप प्लेन दिसतोय, त्यासाठी मी एक मोत्याचं गळ्यातलं घातलेलं आहे आणि आता ह्याच्यावरती ट्विस्ट आणण्यासाठी हा मी दुपट्टा घेतलेला आहे. माझा हा दुपट्टा पण तुम्ही खूप व्हिडिओमध्ये बघितला असाल, अगेन माझा हा टॉप पण तुम्ही खूप व्हिडिओमध्ये बघितला असाल, सेम ॲज माझी साडी पण तुम्ही खूप व्हिडिओमध्ये बघितला असाल. आणि अशाच प्रकारे ह्या तिन्ही गोष्टी एकत्र करून मी पूर्णपणे वेगळा असा लुक केलेला आहे. हा लुक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता हा दुसरा लुक, ह्या लुकमध्ये मी हा जंपसूट घेतलेला आहे. आता हा जंपसूट चक्क मी साडीचा शिवलेला आहे. कसा शिवलेला आहे, काय काय प्रोसेस केली आहे येता व्हिडिओमध्ये तुम्हाला हे कळणारच आहे. मी ह्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ घेऊन येतच आहे, पण सध्या हा मी जो जंपसूट आहे हा साडीचा जंपसूट घेतलेला आहे. तुमच्याकडे ॲट प्रेझेंट कोणता जंपसूट अवेलेबल नसेल तर सरळ स्कर्टही चालेल, लॉंग स्कर्ट, फ्लेअरवाले स्कर्टही चालतील, किंवा ॲट the same time कोण एखादी ब्रोकेटची पॅन्ट असेल, एखादी छान डिझाईनवाली ब्रोकेटची पॅन्ट असेल, ती पॅन्टही ह्या लुकसाठी चालेल. सध्या मी हा अशा पद्धतीने जंपसूट घेतलेला आहे. गळ्यात खूप छान पद्धतीने मोत्याची एक्सेसरीज केलेली आहे आणि अशा पद्धतीने मगाचीच साडी, कारण ह्या साडीचा अगेन बघत असाल तर फॉल खूप सुंदर पद्धतीने पडतो, त्यामुळे मी ही साडी प्रेफर केलेली आहे. आता ही साडी अगेन माझ्या जंपसूटला खूप छान पद्धतीने कॉन्ट्रास्ट मॅच पण होते आणि खूप छान पद्धतीने कॉम्प्लिमेंट पण करते. सो अशी ही साडी, ह्या साडीचा सगळ्यात पहिलं म्हणजे आपण पिनअप लावून घ्यायचं. पिन लावणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं इनिशियल स्टेजला ह्या साडीला तुम्ही पिन लावायचे. आता पिन कुठे कुठे लावणार, जिथे तुम्ही आधी पदर घेणार आहात त्या पदराला एक पिन करा, प्रॉपर निऱ्या पाडून घ्या आणि त्या पदराला आणि त्याला पिन लावून घ्या. आता डायरेक्ट शेवटचा टोक घ्या आणि ह्या शेवटच्या टोकाला पण खूप छान पद्धतीने पिन लावून घ्या, म्हणजे दोन्ही पण टोक तुमची सिक्युअर झालीत. आता हा शेवटचा टोक हा अशा पद्धतीने मागून पुढे येऊन खांद्याच्या इथे सरळ तुमच्या कोणत्याही टॉपला, तुमचा जो काय तुम्ही टॉप घातलेला आहे त्या टॉपला डायरेक्ट सिक्युअर करून घ्या पिनने. आता हा असा पुढून घेऊन मागून टर्न करून पुढून जसं आपण रेग्युलरली साडीचा पदर लावतो त्या पद्धतीने असा हा साडीचा पदर लावून ठेवा. जेवढी ती साडी तुम्हाला पाहिजे तेवढ्या हिशोबाने तुम्ही तो पदर लावू शकता. आता झाला हा पुढचा लुक. पुढे तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने दोन पॅनल तुम्हाला दिसलेले आहेत. आता हे पॅनल तुम्ही बेल्टने आधी सिक्युअर करून घ्या, म्हणजे तुम्हाला एक प्रॉपर पुढचा लुक समजेल की हा अशा पद्धतीने लुक येणार आहे. आता हा सिक्युअर केलेला बेल्ट हा टर्न करून पाठीमागे हा जेवढी पण साडी उरलेली आहे ना ती सगळी साडी अगेन प्लीटिंग करून म्हणजे प्रॉपर निरा पाडून पिनाने सिक्युअर करून ह्या बेल्टच्या आतमध्ये मी टकिंग केलेली आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडला खूप छान पद्धतीने काऊल्स पडत आहेत आणि हा एक काष्टाचा लुक तयार झालेला आहे जो पाठीमागे छान पद्धतीने खोचला गेलेला आहे. आणि अशा पद्धतीने इंडो वेस्टर्न हा वेगळा असा लुक मी काष्टीचा घेऊन आलेली आहे. हा संपूर्ण लुक तुम्हाला कसा वाटला आणि ह्या संपूर्ण लुक तुम्ही एकदा तरी ट्राय करा. ज्या दिवशी साडी नेसणार त्या दिवशी ट्राय नका करू, एक दिवस आधी ॲटलीस्ट त्या साडीची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल कुठे कुठे कशा कशा पद्धतीने ही साडी नेसायची. सोबतच मी जास्त पिना नाही लावलेली आहे, तुम्हाला जिथे जिथे गरज वाटेल की इथून आपली साडी लूज होते, इथून आपली साडी निघणार असेल, अशा अशा ठिकाणी तुम्ही पिना लावू शकतात. अशा पद्धतीने हा मी दुसरा लुक तयार केलेला आहे. आता जाऊया आपल्या तिसऱ्या लुकमध्ये. हीच साडी मी कशा पद्धतीने नेसली, कसं कसं मॅचिंग मॅचिंग केलं, कसे कसे ब्लाउजेस घेतले, ह्याचं संपूर्ण डिटेल्स मी तुम्हाला दाखवते. ह्या साडीमध्ये जास्त नाही, थोडंसंच चेंजेस केलेले आहेत काष्टीमध्ये. काष्टी नेसायची पद्धत ऑलमोस्ट मी सेमच ठेवलेली आहे. आता चला सुरुवात करूया आपण काष्टी कशा पद्धतीने नेसतात. बाजूच्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात मी कम्फर्टेबलसाठी ब्लाऊजच्या जागी सध्या टॉप घातलेला आहे आणि खाली तीच मगाची थ्री फोर जेगिन्स घातलेली आहे. आता पुढून थोडासा पदर सोडून मी उरलेली साडी ही कमरेला अशी घट्ट टाय केलेली आहे. आता हा डाव्या साईडचा पदर घेऊन पाठीमागे प्रॉपर सिक्युअर केलेला आहे काष्टीसारखा आणि जा उजव्या साईडची संपूर्ण साडी ही पायाकडून अशी पाटून पुढे घेऊन येऊन क खांद्याला प्रॉपर सिक्युअर केलेली आहे. आता हे तुम्ही लूज पदर हा बघू शकतात, मोस्टली हाच आपण लूज पदर पाठी खोचून घेतो, पण ते न करता ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट करा आणि बाजूला ना थोड्याशा निऱ्या पाडून ती साडी खोचा. खूप सुंदर पद्धतीने फ्रंटला तो हा काऊलचा जो इफेक्ट येतो ना खूप सुंदर दिसतो, खूप छान दिसतो. ह्या साडीला बेल्ट लावायची गरज नाही पडत, कारण जर बेल्ट लावला ना, तो जो येणारा पदराचा लुक आहे ना, जो निऱ्या पडतात, जो फ्रंटने जो लुक येतो ना काऊलचा, तो जर बेल्ट लावलात ना तर तो निघून जाणार. त्यापेक्षा हा ॲज it is काऊलचा लुक्स ठेवा. खूप सुंदर पद्धतीने हा काऊलचा लुक जातो. आणि अशा पद्धतीने थोडे थोडे ट्विस्ट करून, थोडे थोडे इकडचे तिकडचे बदल करून मी ही काष्टी अशा पद्धतीने नेसलेली आहे. सो अशा पद्धतीने मी जे हे तीन गणपतीसाठीचे लुक्स दाखवलेले आहेत ते तुम्ही गणपतीच्या आगमनाला, विसर्जनाला, गौरीपूजनला कधीही ट्राय करू शकता. छान छान लुक्स तयार करा आणि मला खूप छान छान फोटोज इन्स्टाला शेअर करायला विसरू नका. स्टेप बाय स्टेप पुन्हा हे तुम्ही व्हिडिओज बघा कशा पद्धतीने मी साडी नेसलेली आहे. मी तुम्हाला नक्की सांगते की तुम्हालाही एवढ्या सुंदर पद्धतीने साडी नेसता येतील आणि अशा सुंदर पद्धतीने तुम्ही फ्लॉन्ट करू शकता. बेसिक मेकअप, बेसिक हेअरस्टाईलमध्ये पण मी खूप सुंदर पद्धतीने अशा ह्या तीन ड्रेपिंगच्या साड्या तुम्हाला दाखवलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा, खूप साऱ्या मैत्रिणींना हा व्हिडिओ दाखवा, म्हणजे त्यांना पण खूप छान पद्धतीने नटायला, गणपतीला फ्लॉन्ट करायला भेटेल. सो या गणपतीला तुम्ही तर छान पद्धतीने नटा, सोबत सणावाराला कसं पटापट रेडी व्हायचं, काय असा छोटासा पिटारा आहे ज्याच्यामुळे आपण सणावाराला फार लवकर लवकर झटपट रेडी होऊ शकतो. असा हा छोटासा पिटारा घेऊन मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये येणार आहे. काय आहे त्या पिटाऱ्यामध्ये, काय काय नवीन नवीन गोष्टी आहेत जेणेकरून आपण सणावाराला, लग्न कार्याला फार झटपट रेडी होऊ शकतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नकाच. सोबत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की पुढच्या वेळेला मी व्हिडिओ कधी अपलोड केलेला आहे ते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि Ganpati Bappa Morya.